मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी शहरातील महिला भगिनींना जास्तीत जास्त सुविधा देण्यासाठी महापालिका प्रयत्नशील असून भगिनींच्या वेळेची बचत करणे तसेच गर्दी टाळणे यासाठी शहरात 123 सुविधा केंद्र पुरेशा मनुष्यबळासह आजपासून कार्यान्वित केली असून आवश्यकता भासल्यास महानगरपालिकेच्या वतीने शहरात स्थापित केलेल्या सुविधा केंद्रांच्या संख्येत वाढ करण्यात येईल, अशी माहिती आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी दिली आहे. तसेच जास्तीत जास्त पात्र महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहनही त्यांनी यावेळी केलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या राज्य शासनाच्या महत्वाकांक्षी योजनेचा महापालिकेच्या वतीने थेरगाव येथील महापालिकेच्या जुन्या ग क्षेत्रीय कार्यालयात आज आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, उपायुक्त अण्णा बोदडे, समाज विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त तानाजी नरळे, क्षेत्रीय अधिकारी अजिंक्य येळे, कार्यकारी अभियंता नितीन निंबाळकर, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, समूह संघटक वैशाली खरात, रेश्मा पाटील तसेच महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी यांच्यासह महिला बचत गट आणि स्वयंसहाय्यता गटाचे सभासद, पात्र लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आत्ताच ऑलरेडी आपले प्रभाग अधिकारी त्यांनी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आत्तापैकी तुमच्याकडे आला पण असेल. आपला महाराष्ट्र शासनाने माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय दोन्ही आपले उपमुख्यमंत्री महोदय त्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप एक महत्वाकांक्षी योजना या बजेटपासून आपण सुरुवात करतोय. त्याची अंमलबजावणी करण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिका वेगवेगळे आता पाऊल उचलत आहे. त्या सर्व पाऊलचे मागे आमचा हेतू एवढाच आहे की कमीत कमी गर्दी करता जास्तीत जास्त सेंटर कसा उपलब्ध करून द्यावं. आणि त्याच्यानंतर आपण अजून एक सुरुवात करतोय की माविमची महिलांचे मार्फत घरोघरी जाऊन सुद्धा आम्ही रजिस्ट्रेशन सुरू करतोय. एक असंच फक्त तुम्हाला विचारतो, तुमच्यापैकी किती महिलांच्याकडे पिवळा किंवा केसरी राशन कार्ड आहे? पिवळा किंवा केसरी. तर जे ते दिसते बऱ्यापैकी ऑलमोस्ट 90% वगैरे लोकांच्याकडे, महिलांच्याकडे पिवळा किंवा केसरी राशन कार्ड आहे. आता जे येडे उत्पन्नाचा दाखला आणि रहिवासी दाखला लागणार असं सुरुवातीचा आपला GR मध्ये होता, पण त्याच्यानंतर सगळं जे फीडबॅक ग्राउंडवरून आला, शासनाने त्याच्यामध्ये आता बदल केलेला आहे. उत्पन्नाचा दाखला जर तुमच्याकडे पिवळा आधारच्या मार्फत आपण व्हेरिफिकेशन करणार आहोत. तर माझा तुम्हाला सर्वांना विनंती राहील, आता आपला आजपासून आपण एक कॅम्पची सुरुवात करतोय. संपूर्ण शहराभरामध्ये जवळपास 123 आम्ही ठिकाण निवडले, 123 असे सेंटर आपण उघडले, ज्याच्यामधली काही शाळा आहे, काही ऑडिटोरियम आहे, काही जसं आता शाळाचे पार्किंगचा स्पेस आहे, अशा स्पेसेसमध्ये आपण हा सगळा रजिस्ट्रेशनचा कार्यक्रम 31 ऑगस्टपर्यंतचा याच्यामध्ये ठेवला आहे. आमचा हेतू हेच आहे, राज्य शासनाचे निर्देशाप्रमाणे जास्तीत जास्त महिलांना याच्यामध्ये कसा रजिस्ट्रेशन करता येईल आणि त्याच्यामध्ये जे काही आपली त्यांच्यापैकी एकलाच आहे, अदरवाईज आपलं समजा विवाहित महिला आहे, परित्यक्ता असेल, कोणी विधवा असेल, त्यांच्या सर्वांच्यासाठी हे लागू आहे. तर I think ती क्लॅरिटी आम्ही इथे पण ठेवली आहे. पण माझा तुम्हाला सर्वांना विनंती राहील, आज जेवढे काही तुम्ही लोक इथे आले.